sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. sindhudurg जिल्हा महायुतीची समन्वय बैठक होणार होती, पण मुंबईत माझी अत्यंत महत्त्वाची बैठक आहे. येथील शिवसेना पदाधिकाऱ्यांशी आता मी चर्चाही केली, तसेच नारायण राणे यांची सुद्धा भेट घेतली. जो उमेदवार खासदारकीसाठी घोषित होईल तो नक्की विजयी होईल असा विश्वास शिवसेना नेते तथा उद्योगमंत्री Uday Samant यांनी स्पष्ट केला. मागच्या वेळी ही जागा शिवसेनेकडे होती, त्यामुळे आमचा या जागेवर अजूनही दावा आहे. परंतु आजची बैठक दावे प्रतिदावे याची नाही, तर ही निवडणूक पंतप्रधान मोदींची आहे. तर किरण सामंत यांनी काल रात्री नऊ वाजता आमच्या पक्षातील रत्नागिरी आणि sindhudurg जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांशी व्हीसी झाली. त्यानंतर स्टेटस बदलला, कारण मुख्यमंत्री शिंदे यांना त्रास होऊ नये. या मतदारसंघावर उमेदवारीच जाहीर झालेली नाही, मग यावर आम्ही दावा करणारच. मुंबईत आता महत्त्वाच्या बैठकीसाठी जात असून मुख्यमंत्री फडणवीस हे योग्य तो निर्णयही घेतील.
नेमकी स्थिती आहे?
आज sindhudurg जिल्ह्याची समन्वय समितीची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये <clears throat> मी खरं तर स्वतः सामील होणार होतो, परंतु मुंबईला माझी अतिशय महत्त्वाची बैठक असल्यामुळं इथल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांशी मी चर्चा केली. आदरणीय राणे साहेबांची मी भेट घेतली आणि समन्वय समिती म्हणजे तिन्ही पक्षाची समन्वय समिती आहे आणि सगळ्यांचंच म्हणणं असं आहे की जी उमेदवारी जाहीर होईल तो महायुतीचा उमेदवार रत्नागिरी sindhudurg जिल्ह्यातून निवडून जाईल याची आम्हाला देखील खात्री आहे. आणि शिवसेना या ठिकाणी मागच्या वेळी लढलेली होती, दुर्दैवानं ते खासदार आमच्यासोबत आले नाहीत, म्हणून आजही आमचा या सिं रत्नागिरी sindhudurg जागेवर आमचा दावा आहे. परंतु आजची जी बैठक आहे ही दावे आणि प्रतिदाव्याची बैठक नाही. शिवसेनेचा उमेदवार किंवा भाजपाचा उमेदवार त्याच्यापेक्षा नरेंद्र मोदी साहेबांची ही निवडणूक आहे पंतप्रधान करण्याची, त्याच्यामुळे जो कोण उमेदवार असेल तो नरेंद्र मोदी म्हणूनच या ठिकाणं लढतील आणि महायुतीचा खासदार फार मोठ्या फरकानं निवडून जाईल. परंतु एक मात्र निश्चित आहे की मागच्या वेळी धनुष्यबाण या निशाणीवर आम्ही लढलेलो असल्यामुळं ही जागा आम्हालाच मिळावी हा आमचा आग्रह आहे.
साहेब, आज किरण सामंत यांचं स्टेटस ही खूप चर्चा होते की त्यांनी आपण माघार घेतल्याचं एकूण स्टेटस टाकल्याचं बोललं जातंय.
नाही, आजचा नव्हता तो, काल रात्री नऊ वाजता जी पत्रकार परिषद झाली त्याच्यावरनं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना कुठचा त्रास होऊ नये या भावनेतनं त्यांनी ते माझ्या माहितीप्रमाणे ट्विट केलेलं होतं. परंतु त्याच्यानंतर आमच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांची मी नागपूरला असल्यामुळं व्ही सीवर चर्चा झाली. जवळ दोनशे अडीचशे प्रमुख पदाधिकारी रत्नागिरी sindhudurg जिल्ह्याचे त्या बैठकीला उपस्थित होते. त्याच्यानंतर आम्ही त्यांची समजूत काढली आणि हा शिवसेनेचा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहे म्हणून शिवसेनेलाच उमेदवारी मिळावी हा आमचा हक्क आहे.
डिलीट पण ते स्टेटस केलेला आहे.
आम्ही सांगितलं ना, आमची सगळ्यांची चर्चा झाली.
त्याच्यामध्ये संजयजी आंग्रे होते, रुपेशजी पावसकर होते, आमचे जवळजवळ सिंधुदुर्गचे दीडशे पावणे दोनशे पदाधिकारी ऑनलाईन माझ्यावर बैठकीला होते. रत्नागिरीचे दोनशे अडीचशे पदाधिकारी होते रात्री दहा साडेदहा वाजता. आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की पूर्ण शिवसेनेची ताकद भाजपाच्या सगळ्या नेत्यांच्या, राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या आशीर्वादानं तुमच्यासोबत आहे आणि म्हणून निवडणूक जी आहे पंतप्रधान पदाची ती जिंकण्यासाठी प्रत्येक खासदार हा महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कॉम्पिटिशन करण्यापेक्षा निवडून येणारा जो उमेदवार आहे त्याला उमेदवारी मिळाली पाहिजे महायुतीच्या. या संदर्भात आम्ही सकारात्मक आहोत आणि मागच्या वेळी आम्ही पावणे दोन लाखानं धनुष्यबाणाला विजयी केल्यामुळं यावेळी देखील धनुष्यबाणालाच तिकीट मिळावं ही आमची विनंती आहे.
अ, मुंबईला जात आहे तातडीने.
साहेब, एक शेवटचा प्रश्न.
अ, अजूनही होपफुल आहात का की शिवसेनेलाही जागा मिळणार आणि मुख्यमंत्र्यांसोबत काही महत्वाची बैठक होते का?
नाही, होपफुली असण्यापेक्षा प्रत्येकाला प्रत्येकाचा दावा करण्याचा अधिकार आहे. आम्ही दावा केलेला आहे. मला असं वाटतं की एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांना पूर्ण महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती माहिती आहे. कोण निवडून येऊ शकतं, कोण टिकू शकतं हे देखील त्यांना माहिती आहे आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की योग्य तो निर्णय ते घेतील. माझी देखील राणेसाहेबांशी <clears throat> आज काही काळासाठी भेट झाली, त्यांना देखील मी सांगितलेलं आहे की समन्वय समितीच्या बैठकीला मला थांबता येणार नाही. आमचे सगळे पदाधिकारी समन्वय समितीच्या बैठकीमध्ये सामील होतील.
साहेब, शेवटचा प्रश्न, तुम्ही अ, थेटपणे सांगा की अजूनही शिवसेनेने दावेदारी या मतदारसंघावरती सोडलेली नाही.
जाहीर कोणाचं झालंय? पहिली गोष्ट अशी आहे की उमेदवारीच जाहीर झालेली नाही. मी स्वतः काल माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या समवेत बैठकीमध्ये होतो. काल देवेंद्रजींबरोबर मी नागपूरला देखील बैठकीमध्ये होतो. त्याच्यामुळं रत्नागिरी, sindhudurg, पालघर, साऊथ मुंबई, नाशिक आणि ठाणा याच्यावर अजूनही गुंतागुंत तशीच आहे. कुठेही जाहीर झालेली ही उमेदवारी नाही, परंतु नेते योग्य तो निर्णय घेतील याची खात्री आहे.
साहेब, आपण म्हणलात की राणे साहेबांची आणि आपली आता भेट झाली, पण नेमकी काय चर्चा झाली होती?
सगळ्याच चर्चा सांगायच्या नसतात, परंतु समन्वय समितीला मी येणार नाही त्याची परवानगी त्यांच्याकडनं मी मागितली, कारण ते केंद्रामध्ये मंत्री आहेत, इथले सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत, ज्येष्ठ नेते आहेत आणि म्हणून बैठक चालू असताना बाकी कोणाची माझी चर्चा झाली नाही, परंतु राणेसाहेबांची झाली. राणेसाहेबांकडनं मी परवानगी घेतली मुंबईच्या बैठकीला जाण्याची आणि आमचे सगळे पदाधिकारी ज्यांच्याबरोबर माझी सकाळी बैठक झालेली होती आल्यावर ते सगळे सामील होतील अशी देखील त्यांना मी सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमचे सगळे उपस्थित राहतील.
साहेब, वैभव नाईक म्हणतायत की विनायक राऊत मताधिक्यानं निवडून येतील.
शुभेच्छा त्यांना.